जय महाराष्ट्र मित्रांनो, भाजपाला या निवडणुकीमध्ये भोपळा मिळालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षाला अक्षरशः दणदणीत असा विजय मिळून अठरा शून्यनी एक ऐतिहासिक विजय ठाकरेंच्या शिलेदारांनी मिळवला आहे. त्यामध्येच भाजपा मंत्र्याची प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि तरीही त्यांना त्यांचा सुपडासाफ झालेला आहे. शून्य जागा म्हणजेच भाजपाला भोपळा मिळालेला आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं भाजपाला कोणत्या निवडणुकीमध्ये भोपळा मिळालेला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणात भाजपा हे बॅकफूटवर गेलेलं दिसत आहे. भाजपाचे अनेक आमदार मंत्री हे नाराज दिसत आहेत. त्यांना वेळेवर निधी मिळत नाही. सत्ता केंद्रात आहे, सत्ता राज्यात आहे, मात्र तरीही आर्थिक खातं हे अजित पवारांकडे असून अजित पवार हे निधी देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा अनेक भाजपा आमदारांचा दावा होता आणि तो दावा आता खरा आहे की काय अशीच शक्यता वाटायला लागलेली आहे. कारण ज्या छोट्या मोठ्या सहकारी निवडणुका होतात, कारखान्याच्या निवडणुका होतात, सहकारी बँकेच्या निवडणुका होतात, त्यामध्ये भाजपाला दणदणीत असा पराभव स्वीकारावा लागत आहे. त्यामुळे आता भाजपाचे मंत्री आमदार यांनी कितीही प्रतिष्ठा पणाला लावली तरी ग्राउंड लेवलला शेतकरी आणि सामान्य नागरिक यांच्यात जी काही महत्त्वाची निवडणूक होत आहे त्यामध्ये भाजपाला जोरदार धक्का बसताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरदारपणे राज्यात गेल्या आठ दहा दिवसापूर्वी वाहत होतं. तसंच आता सहकारी बँक आणि छोट्या मोठ्या निवडणुकांचं वारंसुद्धा राज्यात वाहत असताना यामध्ये भाजपाला जोरदार धक्का बसलेला दिसत आहे. विदर्भात झालेल्या या सहकारी बँकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला दणदणीत असा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तर उद्धव ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडी यांच्या पॅनलने मात्र अठरा शून्यनी आघाडी घेत भाजपाला मात दिलेली आहे. भाजपाचे मंत्री असलेले त्यांना सुद्धा यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. सत्ता पैसा यांचा वापर करून सुद्धा जनतेने मात्र महाविकास आघाडीलाच निवडून दिलेलं दिसत आहे. त्यामुळे केंद्रात राज्यात सत्ता असेल तरीही भाजपाला मात्र ज्या काही ग्राउंड लेवलला बॅलेट पेपरवरच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये मात्र त्यांना मोठा पराभव स्वीकारावा लागत आहे. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून भाजपा आता येणाऱ्या निवडणुकांची तयारी करत आहे. मात्र जनता त्यांच्यावर नाराज आहे. शेतकऱ्यांना वेळेवर कर्जमाफी नाही ना काही अतिवृष्टीची मदत नाही. त्यामुळे भाजपाचे मुख्यमंत्री असल्यामुळे याचा भाजपाला जोरदार असा फटका बसलेला दिसत आहे. त्यातच विरोधी पक्षाने शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षासोबत शेतकरी वर्ग आणि सामान्य नागरिक जात आहे का अशी चर्चा रंगलेली दिसत आहे. त्यामुळे आता या झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाला भोपळा मिळालेला आहे. अक्षरशः भाजपाचे सर्वच शिलेदार हे पराभूत झाले आहेत आणि महाविकास आघाडीचे ठाकरेंचे सगळे शिलेदार हे विजयी झाल्याने विजयी झालेल्या उमेदवारांनी आणि शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत एकच जोरदार अशा घोषणाबाजी केली आणि राज्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आम्हीच जिंकणार अशी शपथ घेतली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात सुद्धा ठाकरेंचे शिलेदार असाच भाजपाचा पराभव करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला एक सेकंद लागतो, नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.